Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi news Tasgaon. Offer, offer, offer! तासगावच्या कैलाश इलेक्ट्रॉनिक्सची धमाका ऑफर. तासगाव येथील कैलाश इलेक्ट्रॉनिक्समध्ये दसरा, दिवाळी तसेच पाडव्याच्या शुभमुहूर्तावरील खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. LED, fridge, washing machine, AC, आटा चक्की, वॉटर फिल्टर, गिझर, इस्त्री, mixer, home theatre, fan, micro oven, electronics gas शेगडी यासह नामवंत कंपनीच्या इलेक्ट्रिक आणि इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खास सवलतीच्या दरात आणि बजाजसह HDFC, Poonawalla तसेच IDFC फायनान्सच्या सुलभ हप्त्याने मिळणारे तासगाव येथील एकमेव ठिकाण. त्वरा करा, नामवंत कंपनीच्या दर्जेदार उपकरणांच्या खरेदीसाठी कैलाश इलेक्ट्रॉनिक्सला आजच भेट द्या. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पत्ता: कैलाश कॉम्प्लेक्स, कैलाश सेंटर समोर, विटा रोड, तासगाव. ऐन दिवाळीत सायबर सेल आणि तासगाव पोलिसांनी धडाकेबाज कामगिरी केली आहे. 1,40,000 रुपयांचे हरवलेले 11 मोबाईल पोलिसांनी शोधून काढलेत. सायबर सेलच्या मदतीने पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे यांनी सदर फोन संबंधितांना परत दिलेत. तासगाव पोलिसांनी सायबर सेल सांगलीच्या मदतीने जोरदार कामगिरी करत तब्बल 1,40,000 रुपये किमतीचे हरवलेले 11 मोबाईल शोधून संबंधितांना परत केले. पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे यांच्या उपस्थित संबंधितांना हे मोबाईल परत करण्यात आले आहेत. पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली या मोहिमेत police constable Suraj Jagdale, police constable Yogesh Jadhav, police constable Ajay Bende, captain Gondwade, Vijay Patankar आणि अजय पाटील यांनी उत्कृष्ट कामगिरी बजावली आहे. हरवलेले मोबाईल परत मिळाल्याने नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे, तर पोलिसांच्या या उत्कृष्ट कामगिरीबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे.
तासगाव पोलीस स्टेशनने सायबर पोलीस स्टेशनच्या मदतीने गहाळ झालेले 11 मोबाईल, किंमत अंदाजे 1,40,000 रुपयाचा मोबाईल रिकवर केलेले आहेत आणि दिवाळीच्या मुहूर्तावरती सर्व फिर्यादीला परत दिलेला आहे. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तासगाव पोलीस स्टेशननी कामगिरी केलेली आहे. यापुढेही अशीच कामगिरी करत राहू.
किरण देवकुळे यांच्यासह Geo Marathi न्यूज, तासगाव. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल, डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.